नमस्कार, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आहे 1 जुलै. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो कमी होणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी आज ताशी 15 ते 25 या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो आज कमी राहण्याची शक्यता आहे. यामध्ये कोणता भाग येतो? नाशिक, नाशिकचा उत्तरी परिसरातला काही परिसर, नाशिकचा उत्तरी परिसर, तसेच इकडं अहिल्यानगर, त्याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार वारे वाहताना बघायला मिळतील. त्यामुळे जे काही बाष्पयुक्त ढग आहे किंवा जे काही पावसाचे वातावरण आहे ते आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, आज काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज देखील आहे, आपण पुढे बघणारच आहोत. राज्यात सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. कोकणामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाट माथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर आहे कोकण विभागामध्ये जास्त राहील. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये नंदुरबार आसपासचा परिसर आणि हा जो पश्चिम पट्टा आहे नाशिकच्या उत्तर भागातला, या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर उत्तरी परिसरामध्ये वातावरणात बदल होणार आहे. काही भागामध्ये मध्यम पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये जळगाव, जळगावचा उत्तरी परिसर, इकडं शिरपूर, शेंदवा, खारगाव, दाहडगाव, नंदुरबारचा उत्तरी परिसर आहे. तसेच नंदुरबारचा जो काही पश्चिम भाग आहे, नवापूर, अहवा वगैरे या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाट माथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर आहे तो या परिसरामध्ये जास्त राहील. आज मराठवाड्यातील पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी आज कमी राहणार आहे, कारण मराठवाड्यात सुद्धा बऱ्याच भागांमध्ये वारे आपल्याला बघायला मिळतील. या वाऱ्यामुळे तुरळक भागामध्येच हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील आज पावसाचा जोर आहे तो दिवसभरात बहुतांश भागामध्ये कमी राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण या परिसरामध्ये देखील आहे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत हा जो परिसर आहे पुसद, उमरखेड, हिंगोली, हिंगोलीचा एकदम कडेचा पूर्व परिसर, या परिसरामध्ये काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण बनताना बघायला मिळत नाही. या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे काही काही ठिकाणीच हलका पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला या भागांमध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका तर घाट माथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये नागपूरच्या उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण ठिकठिकाणी बनताना बघायला मिळत आहे. हलका पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. भंडारा, गोंदिया, वाराणसी एकदम कडेचा उत्तरी परिसर, या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. उमरेड, वर्धा, त्याचबरोबर आसपासचा भाग विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर देखील बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या आसपासच्या परिसरामध्ये आहे. एकदम कडेच्या पूर्व परिसरामध्ये थोडासा जोर इतर भागापेक्षा जास्त राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो, राज्यात बहुतांश भागामध्ये आज पावसाचा जोर आहे तो कमी राहण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये जोर कायम राहील. उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ते पूर्व परिसरामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. ही होती महत्त्वाची आज दिवसभराची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट देऊच.